आम्ही काय सांगितलं सल्ला की कडक भुकेच्या 2 वेळा ओळखा, 2 वेळा जेवा, पहिला सल्ला. आता पुष्कळ लोकांना कडक भूक म्हणजे काय माहीत नाही, कारण भुकेच्या आधीच खातात, दिसलं की खातात. लोकांना विचारतो का खाता रे बाबा तुम्ही एवढं? कोणी म्हणतं प्रोटीनसाठी, कोणी म्हणतं कॅलरीसाठी, कोणी म्हणतं व्हिटॅमिनसाठी, कोणी म्हणतं मिनरलसाठी. पण खरं कारण काय, का खाता? या प्रश्नाचं खरं उत्तर असं आहे की तुम्हाला खायला मिळतं म्हणून तुम्ही खाता, दुसरं काही कारण नाही. आता समजा गोळे साहेबांनी इथे ठरवलं की 2 मुलं मोठ्या परातीमध्ये समोसे घेऊन इथे आले, किती लोक नाही खाणार हो? आता साहेबराव सलगर आणि तुषार नाही खाणार, पण बाकीचे सोडतात का? नाही सोडत. शेजारचा म्हटलं मला नको, म्हणतील गप्प बस घेऊन ठेव, तू खात नाही तर मी 2 खातो. आता कोणी म्हटलं का असं गोळे साहेबांना आता आम्हाला समोस्याची भूक लागली? नाही. का खाल्लं? दिसलं म्हणून खाल्लं, आणि फुकट होतं तर 2 खाल्ले. जगातला कुठलाही प्राणी पोट भरल्यानंतर खात नाही. गाढव सुद्धा असा गाढवपणा करत नाही. कोण खातो? माणूस खातो. दुपारी त्यांनी बटाटे वडे खाल्ले, पुरणपोळी खाल्ली, त्याला आता करपट ढेकरा येतात. त्याला फोन येतो मित्राचा, दारूची पार्टी आहे, हा गोळ्या खाऊन तिथं जातो. बरोबर आहे? कारण माणूस बुद्धिमान आहे, म्हणजे बुद्धीचा दुरुपयोग कसा करतो. म्हणून कडक भुकेच्या 2 वेळा. आता मी माझी कडक भूक कशी ओळखली? सोपी गोष्ट आहे. मला शेपूची भाजी तेव्हा आवडत नसे. मी बायकोला सांगितलं शेपूची भाजी करून ठेव. मी शेपूची भाजी केली. जेव्हा ती भाजी मला आवडली ती माझी कडक भुकेची वेळ होती. तसं तुम्ही ओळखा, कुठल्याही असतात 2 वेळा, त्या 2 वेळा जेवा. बरं, 2 वेळा कुठल्या वेळा टाइम टेबल काही नाही. आता मी 1ला जेवतो, 9ला जेवतो, कोणी लोक सकाळी 8ला जेवतील, रात्री 8ला जेवतील, प्रत्येकाचं वेगवेगळं आहे. तुमचं तुमचं टाइम टेबल आहे. इतकंच गॅप पाहिजे तितकंच, असं काही नाही. एकदा वेळा ठरल्या की त्या वेळेला जेवा. 55 मिनिटात जेवण संपवा. आता हा काय अवघड सल्ला आहे का? त्याच्यात लोक गोंधळ करतात. मला फोन, सर 1 महिना झाला आम्ही करतो, 1.5 किलो वजन वाढलं. मी म्हटलं वाढलं कसं, कमी व्हायला पाहिजे होतं. काय करतो? काही नाही म्हणे, 55 मिनटं जेवतो. म्हणजे आधी किती वेळात जेवायचा? म्हणे 25 मिनिटात. मग आता काय करतो 30 मिनटं उरलेले? मग काय घरातले सगळे पदार्थ गोळा करून खातो म्हणाला. मी म्हटलं अरे कुठे तुला 55 मिनटं खायला सांगितलं, 55 मिनटात संपवायला सांगितलं. त्याच्या मागचं लॉजिक काय की इन्शुलिन एकदा तयार करायचं, 55च्या पुढे गेला असता दोनदा तयार होईल. 2 जेवणामध्ये इन्शुलिन तयार होईल असं काही घेऊ नका, कारण आपलं इन्शुलिन दोनदाच तयार करायचं आहे. कार्बोहायड्रेट कमी करा, प्रोटीन वाढवा, पण म्हणजे बाजारातलं काही प्रोटीन पावडर आणून खाऊ नका. कसं वाढवायचं तुम्हाला मी खाण्याचा क्रम सांगणार आहे, तो क्रम तुमच्या लक्षात आला की आपोआप तुम्हाला प्रोटीन मिळतील. आणि तुम्हाला diabetes जरी नसेल तरीसुद्धा गूळ, साखर, मध, शुगर फ्री जेवढं कमी खाल तेवढं आरोग्यासाठी चांगलं आहे.
जितके मृत्यू दारू आणि तंबाखूच्या व्यसनामुळे होत नाही त्याच्यापेक्षा जास्त मृत्यू साखरेच्या व्यसनामुळे होतात. आणि साखरेची शरीराला मुळीच आवश्यकता नाही. एकही कण साखर न खाता माणूस 100 वर्ष निरोगी आयुष्य जगू शकतो. पण ठीक आहे, तुम्ही नॉन डायबिटिक असाल तर थोडं खाऊ शकता गोड, पण डायबिटिक असाल तर बिलकुल खाऊ नका. म्हणजे 4 सल्ले काय सांगितले? कडक भुकेच्या 2 वेळा ओळखा, 2 वेळा जेवा, 55 मिनिटात जेवण संपवा, कार्बोहायड्रेट कमी करा, प्रोटीन वाढवा आणि गोड कमी करा. आणि याच्याबरोबर व्यायाम करा. कुठला व्यायाम करायचा? 4.5 किलोमीटर चाला. किती वेळ लागेल? 50 मिनटं, 60 मिनटं लागू दे, जेवढं लागेल तेवढं लागेल, पण 4.5 किलोमीटर चाला किंवा 12-15 किलोमीटर सायकल चालवा किंवा 45 सूर्यनमस्कार घाला. पोहता येत असेल 45 मिनटं पोहा. कुठलाही व्यायाम करा ज्याने 250-300 कॅलरीज तुमच्या बर्न होतील, असा व्यायाम करायचा. आता लोकं म्हणतात की आम्हाला तर व्यायाम करता येत नाही, आम्हाला खुर्चीत बसूनच असतो आम्ही. त्यांच्यासाठी सुद्धा व्यायाम आहे. काय करायचं? खुर्चीत बसायचं. बॉक्सिंग करण्यासाठी ते वापरतात बघा, ते वाळूची बॅग भरून मिळते, पंचिंग बॅग, ती आणा, समोर लटकवा आणि त्या बॅगला तुम्ही तुमचे ते ग्लोव्ज वगैरे घाला आणि जो माणूस तुम्हाला आवडत नाही त्याचा फोटो त्याला चिकटवा. आता नवरा बायकोचं लावेल, बायको नवऱ्याचं लावेल आणि त्याला 45 मिनिटं ठोकून काढा. पण सकाळी सगळं भडास काढून घ्या, दिवसभर भांडायची गरज नाही. म्हणजे व्यायाम करू शकत नाही असं म्हणायचं एकही कारण तुम्हाला मी आता सोडलेलं नाही. प्रत्येकजण व्यायाम करू शकतो. तर अशा पद्धतीची सोपी ही लाईफस्टाईल आहे. आता ही 3 प्रकारच्या लोकांनी करायची नाही आहे. एक आहे 18 वर्षाखालची मुलं, त्यांना याची गरज नाही. पण आत्ताची परिस्थिती काय? मी आता पुण्यामध्ये फर्ग्युसन रोड आणि जंगली महाराज रोडला बघतो, पाठपोरं बघितलं तर कळत नाही आई कुठली आणि मुलगी कुठली. आईचं वजन 70 किलो, मुलीचं 75 किलो, अशी परिस्थिती आहे आज. 16-17 वर्षाची मुलं. मग हे पालक माझ्याकडे आले, ते म्हणाले सर आमचं वजन तुम्ही कमी केली, यांचं काय करायचं? हे भारताचं भविष्य आहे. 10वीत असताना 70 किलो, तर 25व्या वर्षी 130 किलो होणार तो. मग मी अनेक बालरोग तज्ज्ञांशी बोललो, मी म्हटलं यांनी किती वेळा खायला पाहिजे? ते म्हणे यांनी 4 वेळा खाल्लं तर यांना पुरतं, म्हणजे जास्तीत जास्त 4 वेळा खायला हरकत नाही. मग आम्ही मुलांसाठी कार्यक्रम सुरू केला, विद्यार्थी जागृती अभियान. त्यात आम्ही 4 सल्ले देतो. पहिला सल्ला काय की जास्तीत जास्त 4 वेळा खाल्लं तरी चालेल. म्हणजे बरेच मुलं 16-17 वर्षाची 3दा खाऊन पण व्यवस्थित राहतात, पण 4 वेळा खाल्लं तरी चालेल, हा पहिला सल्ला. दुसरा, गोड कमी करा. तिसरा, कोल्ड्रिंकला कधी हात लावू नका. आता समजा मी 4 लोकांना इथे बोलवलं आणि त्यांना असं एका वाटीमध्ये 55 ग्रॅम साखर दिली आणि चमचा दिला आणि म्हटलं खा. किती लोक खातील हो? म्हणजे काय मूर्खपणा आहे, असं कोण खातं काय? आणि या 4 लोकांपैकी एकाला मी स्प्राईट दिलं, एकाला पेप्सी दिलं, एकाला कोका कोला दिला, एकाला मिरिंडा दिला, तर पितील की नाही 10 मिनिटात?
तेवढाच मूर्खपणा आहे, कारण 100 मिलीलिटर कोल्ड्रिंकमध्ये 11 ग्रॅम साखर आहे. म्हणजे तुमच्या नकळत 10 मिनिटात तुम्ही 55 ग्रॅम साखर खाता. हा तिसरा सल्ला. बरं, कुठल्याही लहान मुलाला पहिल्यांदी कोल्ड्रिंक पाजल्यावर त्याला ते आवडलेलं मी आजवर बघितलेलं नाही. पहिल्यांदा कोल्ड्रिंक पिलं की त्याला ते त्याच्या नाकातोंडातून ते वाफ येते, मग त्याला डोळ्यातून पाणी येतं, त्याला आवडत नाही. मग त्याला ते कसं काय आवडायला लागतं? याला कारण म्हणजे मायबाप, आणि मायबापापेक्षा बाप लोक. कारण त्या बापाने शनिवारी त्याच्या कामासाठी कोल्ड्रिंक आणलेलं असतं आणि ते पोरगं हुशार असतं, ते 2 बाटल्या बघून चुकीच्या बाटलीकडे बोट दाखवतं, मग बाबा मला ते पाहिजे. बाबा म्हणतो ते मोठ्याचं औषध आहे, तू हे घे. तसं त्याला कोल्ड्रिंकची सवय लावतो आपण. मग कोल्ड्रिंकला हात लावू नका. आणि शेवटचा महत्त्वाचा सल्ला, मोबाईलवर फुटबॉल खेळणं बंद करा आणि ग्राउंडवर जाऊन तासभर खेळा. हे मुलांसाठी. म्हणजे 2 वेळा खाऊ शकत नाही, 4 वेळा खायला पाहिजे. गरोदर महिला आणि मुलाला अंगावर पाजणाऱ्या महिला यांनी पण करायचं नाही. मूल 9 महिन्याचं होईपर्यंत नाही करायचं.